नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या सेशनमध्ये आपण शब्दसिद्धी हा यावर एका शब्दसिद्धीवर माहिती तुम्ही पाहिली आहे, ज्यामध्ये सिद्ध शब्दावर आपण माहिती पाहिली, ज्या त्या एकाच व्हिडिओमध्ये आपण तत्सम आणि तद्भव हा दोन घटक कव्हर केला. या सेशनला आपण काय करणार आहे, यामधील देशी शब्द जो आहे तो काल्पनिक स्टोरीच्या मार्फत आपण बघणार आहे. आता देशी शब्द बघा, तत्सम तद्भव या आधी पाहिला आपण, तर देशी शब्दासाठी एक ट्रिक्स बनवली आहे मी. ती ट्रिक्स तुम्ही नक्कीच तुम्हाला फायदा होईल. शब्दसिद्धीमध्ये आपल्याला माहीत आहे की मराठी भाषा जी आहे ती संस्कृत, प्राकृत, अपभ्रंश मराठी असा बदल होत गेला आणि स्वतःचं स्वरूप मराठी भाषेला प्राप्त झालं. मग काही यामध्ये मूळचे शब्द आहे, धातू किंवा शब्द, त्याला सिद्ध शब्द म्हणतो आपण, काही साधित. तर यामध्ये आपण या आधीच्या सेशनला तत्सम शब्द पाहिला होता हा, त्यानंतर तद्भव शब्द पाहिला. ठीक आहे, यामध्येच मी तुम्हाला आधीचे व्हिडिओ सांगितलं, आती जर आलं तर तो तत्सम आहे, आत्या आलं तर तद्भव आहे. ठीक आहे, जसं व्याघ्र म्हटलं आणि वाघ दोन्हीत फरक आहे. यामधला तिसरा पार्ट आहे आपला आज आजच्या सेशनला बघत आहे आपण देशी शब्द. आता हा जो देशी शब्द आहे यासाठी मी एक ट्रिक्स बनवली आहे काल्पनिक. ठीक आहे, जे एकदम तुम्हाला कमी वेळेत म्हणजे तुमचं व्यवस्थित लक्षात राहील अशा स्वरूपात ही ट्रिक्स बनवलेली आहे. देशी शब्द म्हणजे काय की थोडक्यात आधी लक्षात घ्यायचं आहे, मराठी भाषेमध्ये काही असे शब्द आहेत की ते जे शब्द आहेत ते तत्सम, तद्भव किंवा नेमकी परभाषीय ते नसून अशा शब्दाची पूर्वपीठिका सांगता नाही येत, म्हणून ते आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्या पूर्वीचे जे रहिवासी आहे त्या पूर्वीच्या लोकांच्या रहिवासी जे आहेत त्यांच्या बोली भाषेतले ते असावे, अशी एक विचारधारा आहे. अशा शब्दाला आपण काय म्हणतो, देशी शब्द, जे आजही आपल्या बोलण्यात आपण वापरतो. म्हणून मराठी भाषेमध्ये काही शब्द असे आहे की तत्सम, तद्भव किंवा परभाषे नसून महाराष्ट्रातील पूर्वीचे जे रहिवासी होते त्यांच्या बोलीभाषेतील ते असावेत, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, देशी शब्द किंवा देशाचा शब्द. ठीक आहे, असे किंवा देशी शब्द आहे इथं, देशी देशी शब्द विलांटी राहिली या करेक्शन मध्ये, देशी शब्द, देश किंवा देशाचा शब्द असे त्यांना आपण म्हणतो. तर यासाठी मी एक ट्रिक्स बनवली, तुम्ही याला कसं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, असं गृहीत धरा एक शेतकरी आहे. ठीक आहे, हे लॉकडाऊनच्या आधीच बनवली होती मी. ठीक आहे, आणि काही ते यूट्यूबवर मी हाताने लिहून व्हायरल पण केली, तुम्ही यूट्यूबवर पाहू शकता. काही लोकांनी मग काहीकडे अशा टेक्निकली गोष्टी होत्या त्याला तोडून मोडून पण सादर केलं त्यांनी, पण तुम्ही पाहू शकता. विद्यार्थ्यांना तर माहीत आहे ना, कोरोनाच्या आधी कोणी कोणाकडे शिकले आहे तर त्यांना ते त्या मास्तरकडून जर लॉकडाऊनच्या आधी असेल तर दिल्या गेली का. आपण दोन हजार अकरा पासून मराठी व्याकरण घेतो, तर विद्यार्थ्यांना मी हे दिलेलं आहे प्रूफ के साथ, तेरा बारा दोन हजार बारा अकरा तेरा एक एक दोन दोन काही काही बॅचमध्ये मग ह्या दोन ओळी तयार झाल्या असाल, मग बाकीच्या म्हणजे बॅचमध्ये हे करत करत आलो. तर हे प्रूफ के साथ आहे आपलं, काही कॉपी पेस्ट नसून काय आहे, अकरा बारा तेरा विद्यार्थी आहे ना आपले, जे मी अकरा पासून बॅच घेत होतो, दोन ओळी चार ओळी याला वेळ लागायचा कारण शब्दाची मांडणी केलेली आहे. तर इथं काल्पनिक स्टोरीमध्ये तुम्ही लक्षात काय घ्या, हा एक शेतकरी आहे आणि तो लाजरा आहे.
वारकरी आहे. मग लाजरा शेतकरी वारकरी आहे, तो काबाड कष्ट करतोय आणि मग काही कारणास्तव तो आपल्या आई आई वडील, बाप, मुलगा, पाडस, शेतकरी म्हटल्यावर त्याच्याकडे वेगळे सा साहित्य राहील. मग तो हे घेऊन चालला असताना तो वा असा पडला. म्हणजे आधी तुमच्या डोक्यात तीन टप्प्यानं मी ही स्टोरी बनवली, ते त्याच्यासाठी तुम्ही माइंड सेट करा. मी याला थोडं बाजूला करतो आहे. तर तुम्हाला असं लक्षात घ्यायचं आहे, आधी एक शेतकरी होता, लाजरा शेतकरी वारकरी. इमॅजिन करा तुमच्या फॅमिलीत कोणी शेतकरी असेल, त्याला गृहीत धरून घ्यायचं. तो लाजरा शेत लाजरा शेतकरी वारकरी आहे. लाजरा शेतकरी वारकरी, याच्यातच तीन शब्द पाठ झाले. लाजरा शेतकरी वारकरी, लाजरा शेतकरी वारकरी आहे, काबाड कष्ट करतो. एका दिवशी तो का काय करत आहे प्रवासात आपला अबोला मुलगा मुलगी बाप आई यांच्यासोबत पाडस घेऊन जात असताना चिखलावरून उडी मारताना पडला. लाजरा शेतकरी वारकरी आई वडील बाप यांच्यासोबत चिक पाडस घेऊन जाताना चिखलावरून उडी मारताना पडला. इथपर्यंत पहिलं. नंतर लक्षात ठेवायचं, पडल्यामुळं त्याला लागलं. मग कुठं लागलं? डोक्याला, मानेला, गुडघ्याला, पोटाला, पाठीला लागलं. म्हणजे एवढ्या ठिकाणी लागल्यावर त्याचा हाडाचा खुळखुळा झाला. पहिलं लिहिलं तो जात आहे आई वडील बाप अबोला मुलगा मुलगी घेऊन, मग तो चिखलात पडला, क्लिअर. दुसरं, पडल्यामुळं त्याच्या डोक्याला, मानेला, पोटाला, पाठीला, गुडघ्याला लागले, त्याच्या हाडाचा खुळखुळा झाला. दुसरी इव्हेंट. तिसरा त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, मग तो पडल्यामुळं त्या झांजरवेळी म्हणजे भल्ली पहाट, त्याला झांजरवेळ म्हणते, त्या झांजरवेळी झाडावरून उडी मारून मळकट चोरांनी त्याला लुटले. रज्जू गिज्जू, त्या चुल्ला रज्जू, त्याच्याकडे असणारे साहित्य लुटल्यामुळं तो वेडा झाला. मग त्याचा मुलगा आहे, त्या मुलाचा रोल मग म्हणजे तो बाजारात गेला, भांगार मागत होता वगैरे वगैरे, लोकांनी त्याचं ऐकलं नाही आणि कमरेवर लात मारली. मग तो पायरीवर बसून पोवाडा गात घोडा घोडा वाघ रेडा बोका याची आवाज काढू लागला. बस अशा टाईपनं तुम्हाला स्टोरी ही आहे. पण या स्टोरीला तुम्ही पहिल्यांदा ऐकत असल्यानं होऊ शकते कोणाला ती वेगळी वाटेल, आवडणार नाही किंवा पण तुम्हाला आवडून घ्यायचं आहे, याच्यावर तुमचे मार्क आहे. ही स्टोरी म्हणजे काय काल्पनिक कथा नाही सांगत आहे, ती बनवलेली आहे काल्पनिक स्टोरी मी. आणि त्याच्यातून तुम्ही वारंवार वारंवार दोन चार वेळा हे पाहिलं ना तर बरोबर तुम्हाला ते डोक्यात एक एक टप्पा एक एक टप्पा बसेल. पेपरामध्ये तुमचे याच्यापैकी जर दोन चारही शब्द आले, काही सांगता नाही येत, देशी शब्दावर तीन प्रश्न येऊ शकते, दोन प्रश्न येऊ शकते. तसे अलीकडे प्रश्न विचारण्याची पद्धती कशी झाली आहे, एखादा टॉपिक उचलला त्यावर दोन दोन तीन तीन प्रश्न येऊ राहिले, येते का लक्षामध्ये? म्हणून देशी शब्दासाठी मी आता तुम्हाला जसं बोललो त्यावरून लक्षात घ्यायचं आहे. मग आपला शेतकरी कसा होता, ठीक आहे, शेतकरी कसा आहे बा, तर तो शेतकरी काय आहे, लाजरा शेतकरी वारकरी आपल्या आई वडील. बघा याच्यात कोणते कोणते जे जे देशी शब्द त्याला मी अंडरलाईन करत जातो सोबत. बघा, लाजरा शेतकरी वारकरी आपल्या आई वडील बाप अबोला मुलगा मुलगी पाडस घेऊन सांडवाजवळून जात असताना सांडवा जोडून जात असताना कचऱ्यावरून उडी मारताना उडी मारताना उडी मारताना धपाधप चिखलात पडला. त्यामुळे काय झालं मग? पडल्यामुळे काय झालं, काय होणार आहे? पडल्यामुळे त्याच्या डोक्याला म्हणजे डोके कव्हर केले याच्यात, डोळ्याला मध्ये डोळा हा शब्द कव्हर केला, पोटाला म्हणताना पोट कव्हर केलं, पाठीला म्हणताना पाठ, कमरेला म्हणताना कंबर हा शब्द कव्हर केला, ढेकूनला म्हणताना ढेकून हा शब्द कव्हर केला, गुडघ्याला म्हणताना गुडघा, धडा आणि धडला लागले, धड म्हणजे पूर्ण शरीर होते. ठीक आहे, लक्षात घ्या. म्हणजे या एवढीशा माहितीमध्ये किती शब्द आले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा है सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस ओरड शब्द, चोवीस तेवीस चोवीस शब्द तुमच्या या दोन माहितीतच माहीत पडले. शेतकरी आहे, लाजरा शेतकरी वारकरी, आई वडील, अबोला बाप मुलगा, अबोला बाप जर कसे बी ऍड करू शकता, मुलगा मुलगीसह पाडास घेऊन, पाडास शब्द, सांडवा जोडून जात असताना कचऱ्यावरून चिखलात पडला, धपाधप चिखलात पडला, धपाधप शब्द पण आहे याच्यात. पडल्यामुळं साहजिक आहे ना, डोक्याला, मानेला, गुडघ्याला, पोटाला, ढेकूनला, पाठीला, धडला लागले. येते लक्षामध्ये, कळलं? असा शेतकरी येतो, पडला बा. तेवढ्यात काय झालं मग बघा, पडला, ओरडू लागला मग, ओरड. त्या झांजरवेळी, झांजरचा अर्थ काय होते, भल्ली पहाट. त्या झांजरवेळी तेथे उजेड असूनही, म्हणजे झांजर उजेड हे तर दोन शब्द कव्हर केले. त्या झांजरवेळी, ठीक आहे, उजेड असूनही मळकट चोरांनी झाडाच्या डाळीवरून, झाड शब्द डाळीवरून धपाधप उडी मारून त्याचे चुल्ला, धडुपे, लाकूड, रज्जू, बाजरीचे पीठ, कापडी लुगडे, हत्याराची पेंडी, लोटी, टपोरे वांगे लुटले. म्हणजे या झाडावरून उडी मारली आणि हे जे मळकट चोर आहे <coughs> त्या शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला काय झालं, त्या झांजरवेळी, म्हणजे झांजरवेळ आहे बा, तेथे उजेड असूनही, थोडी उजेड पण आहे, मळकट चोरांनी, ही मळकट चोर आहे, मळकट चोरांनी काय केलं, मळकट चोरांनी त्याचे डा झाडावरून उडी मारली व धपाधप उडी मारून त्याचे चुल्ला, धडूप, लाकूड, रज्जू, बाजरीचे पीठ, कापडी लुगडे, हत्याराची पें पेंडी आणि लोटी, टपोरे वांगे लुटले. असं गृहीत धरा, याच्या जवळ सुद्धा दिसून नाही राहिले, तर्क लावा तसं. फक्त इथं थोडासा आधार घेतला आपण त्याचा, बाकी आपलं मेन लक्ष या चित्रापेक्षा इथं गेलं पाहिजे. चित्र आठवा रे, झाड होता रे, बंदूक होता रे, सरळ लक्षात ठेवा. इथं पहिली शेतकरी होता, या या सिच्युएशनला तुम्हाला आठवायचं आहे. ठीक आहे. मग त्यामुळे काय झालं, मग याला लुटल्यानंतर काय झालं, त्यामुळे घोसाळे शेतकरी जो आहे, घोसाळे नावाचा जो शेतकरी आहे, त्यामुळे त्यामुळे घोसाळे शेतकरी आजारी पडला, वेडा झाला. म्हणजे याच्यामध्ये मग घोसाळे, शेतकरी, आजारी, पड पड वेडा हे शब्द कव्हर होईल. ही नोट्स याची व्यवस्थित झेरॉक्स काढायची, तुम्हाला व्यवस्थित सराव करायचा आहे, येऊन कव्हर होऊन जाईल देशी शब्द. म्हणून त्याच्या पोरकट लुळा डिंब, डिंब म्हणजे लेकरू होते, हा लेकरू डिंब, पोरकट म्हणजे हा डिंब, ठीक आहे. डुडू सॉरी गार झोप उडाली, याची झोपच उडाली बाबाले लुटल्यामुळं. तो बाजारात आत्ता बघा आता आती आलं तर तत्सम, आत्या आलं तर तद्भव, अत्ता आलं अत्ता, अत्ता आलं तर देशी शब्द, देशी शब्द. बघा आताच मी तुम्हाला सांगितलं काही क्षणाच्या आधी, जर असा आला शब्द पेपरामध्ये आती, आती हा शब्द काय आहे मित्रांनो, आती हा तत्सम शब्द आहे, तत्सम, तत्सम शब्द झाला आती. जर आत्या शब्द आला तर आत्या, आत्या हा तद्भव शब्द आहे, तद्भव येते लक्षामध्ये. आणि जर आत्या आलं, आत्या, आत्या जर आलं, हे बघा हे आत्या आलं तर देशी शब्द आहे, हे लक्षात घ्या, ठीक आहे. हा मग हे महत्वाचे शब्द राहते, असे लहान लहान गोष्टी असतात, ठीक आहे. तर लक्षात घ्या मग आत्यासोबत झाडाखाली, झाडाखाली आत्यासोबत झाडाखाली, झाडाखाली भांगार, भांगारचा अर्थ सोनं होते, भंगार शब्द वेगळा आहे, भांगार शब्द वेगळा आहे, ठीक आहे. भांगार एक काना जर आला तर याचा अर्थ देशी शब्दामध्ये सोनं होते, सोनं. भांगार म्हणजे भंगार गिंगार नाही, तो वेगळा भाग आहे. भांगार म्हणजे सोनं. मागण्यासाठी खुळखुळा घेऊन, खुळखुळा, बाबाले असं झालं बा आता काय करावं, मग तो काय केलं आत्तासोबत बसला आणि खुळखुळा घेऊन खवाटा खात डुडूळ, रागू, चिमणी, बोका, घोडा, रेड्याचा आवाज काढू लागला. पण लोकांनी लोकांनी त्याचे निमजार निमजार ओळखले नाही. तर त्याच्या काय झालं, त्याच्या कमरेवर दगड मारले आणि बसऊट करायला लावले. त्यामुळे तो ओट्यातील, म्हणजे ओटा हा शब्द कव्हर केला, पायरीवर मध्ये पायरी हा शब्द कव्हर होईल, चढून आंघोळ करून पोवाडा गात, आंघोळ करून पोवाडा गात वारी करू लागला. ठीक आहे, असा आपला हा काय आहे देशी शब्दाची आपली अशी ही ट्रिक्स आहे. या व्हिडिओला एक दोन वेळा पाहायचा आहे आणि हे व्यवस्थित काय आहे सराव करायचा आहे. तर असा आपला हा इथं काय होता देशी शब्दाची एक ट्रिक्स तुम्हाला मी सांगितली, जी बनवलेली आहे व्यवस्थित मी, त्यामुळं तुम्हाला इथं काय आहे काल्पनिक स्टोरी किंवा ट्रिक्स न आपण इथं काय कव्हर केलेली आहे, देशी शब्द, ठीक आहे, देशी शब्द, ठीक आहे.
हा देशी शब्द. मग असेच नाही का जे बाकीचे शब्द आहे, समजा याच्यामध्ये देशी शब्द कोणते कोणते आले, मग येते लक्षामध्ये? हा बघा कोणते कोणते आले. तर हे जे वरती जे काल्पनिक स्टोरी पाहिली आपण देशी शब्दाची, त्याच्यात कोणते कोणते आले? बाजरी, रेडा, आंघोळ, अंघोळ, आई, मुलगी, रज्जू, उडी, वडील, रेडा, धोंडा, उजेड, चुल्ला, हे काय देशी शब्द आहे. उन्हाडकी, लुगडे, शेतकरी, हत्यार, पायरी, का लाजरा, खुळखुळा, गार, पोट, लोटी, गुडघा, हाड, हे काय देशी शब्द आहे साहेब. त्यांना डिंब, कापडी, अंघोळ, बोका, भांगार शब्द, भांगार, ठीक आहे. मुलगा, मळकट, बारी, चोर, पाडस, लुगडा, लाकूड, उतरण, समूहाचे नाम आहे ना हा उतरण, ठीक आहे, उतरंड. त्यानंतर आहे घोडा, ओढा, झोप, वांगे, पीठ, वेळा, कंबर, अवकडा, ओटा, झांजरवेळ, पेंडी, लूट, ठीक आहे. त्यानंतर आहे निमजार, अत्ता, अत्ता शब्द काय देशी शब्द, ठीक आहे. लुगडे, डोळा, वारकरी, ऊट, ढेकून, डोके, झोप, पोवाडा, डहाळी, लोटी, घोसाळे, धड, मुरकट, चढ, मरकट आहे ते मरकट, मुरकट नाही मरकट, धडुपे, रज्जू, रा, राघू, आजार, चिमणी, टपोरे, पोरकट, ओरडणे आणि झांजरवेळ. आणखी याच्यात अशाच प्रकारचे टाईप करून आणखी जे ॲड करता येईल, सोपी करता येईल, हे चालूच राहते. मधामधात अपडेट तुम्हाला मी देणार आहे, मला फक्त तुम्ही जुळून राहायचे आहे, ठीक आहे. तर असे आपण या सेशनमध्ये कोणता भाग कव्हर केलेला आहे? देशी शब्द. मग याच्यानंतरच्या सेशनला आपण कानडी शब्द, त्याची पण एक ट्रिक्स बनवली आहे आणि ते आपण याच्या सेश नंतरच्या सेशनला बघणार आहे. इथंच थांबू आपण. Thank you.